पहिल्या पदोन्नतीनंतर IAS अधिकाऱ्याला पाठवलं जातं जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. रात्र रात्र अनेकदा असा जागत, वाचत, अंडरलाईन करत, नोट्स काढत बसलेलं की संपूर्ण हे प्रशासन आपल्याला समजायला पाहिजे. आणि मला दिसून आलं की माझे जे बाकीचे बॅचमेट्स त्यांना जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मिळाली नियुक्ती, पण अजून काय कारण काय मला आजपर्यंत कळलेलं नाही, पण माझा काय असा आदेश अजून आला नाही. पण त्यानंतर माझ्या पदस्थापनेचा जो आदेश आला तो मी त्याच्यानंतरच्या आजपर्यंतच्या आयुष्यात मानत आलोय की जे काही माझे सर्वश्रेष्ठ गौरव सन्मान झाले असेल त्यातला हा एक होता. पहिल्या पदोन्नतीत काय माझं भाग्य की अख्ख्या राज्याचे मुख्य सचिव स्वतः वैयक्तिक म्हणाले की अविनाशने माझं कार्यालय सांभाळायला यायचंय. माझ्या मेंदूवरची लख्ख प्रतिमा आहे की मुंबईचं शब्दांच्या पलीकडे असलेलं भव्य महानगरी पण मंत्रालयातल्या 5व्या मजल्यावर मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी म्हणून रुजू होताना माझ्यासमोर असं संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासनाचा एक भव्य पट उघडला गेला. एकूणच देशात आणि त्यातही विशेषतः महाराष्ट्रामध्ये IAS अधिकाऱ्याच्या करिअरचं नियोजन खूप चांगल्या तऱ्हेने आखण्यात आलेलं आहे असा माझा अनुभव आहे. त्यानुसार आता वाट पाहत होतो की आपली फलटणमधली सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कारकीर्द पूर्ण होऊन सर्वसाधारणपणे नेमणूक जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून होईल. एकूणच देशात, पुन्हा म्हणतोय की विशेषतः महाराष्ट्रात प्रशिक्षणाच्या पहिल्या 2 वर्षांनंतर आपण आधी 2 वर्ष फील्डमध्ये थेट लोकांमध्ये मुख्यतः महसूल प्रशासन आणि त्याबरोबरच मग कायदा सुव्यवस्थेची काही कर्तव्य अशी तुमच्या हाताखाली 3 किंवा 4 तालुकेही जबाबदारी येते आणि ती 2 वर्ष सांभाळली म्हणजे IAS मधल्या करिअरची 4 वर्ष.
की तुम्हाला पहिली पदोन्नती मिळते. सरकारी भाषेमध्ये ज्युनियर टाइम स्केलमधनं तुम्ही सिनियर टाइम स्केलमध्ये जाता आणि मग महाराष्ट्राच्या केडर व्यवस्थापनात या पहिल्या पदोन्नतीनंतर IAS अधिकाऱ्याला पाठवलं जातं जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. ते एका कालबद्ध पद्धतीने असल्यामुळे मनात माहिती होतं की आता जसं 1990चा मध्य पुढे सरकला जूनपासून पुढे, तसा आपल्या कुठल्याही क्षणी आदेश येऊ शकतो. टिपिकल सरकारी भाषेतला शासनाच्या आदेशावरून आपणास सिनियर टाइम स्केलमध्ये, तरी ते शब्दही मराठी येतात, पदोन्नती देण्यात येत आहे. ती देऊन आपली पदस्थापना आता अमुक अमुक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून करण्यात येत आहे. हा आदेश मिळताच वरिष्ठांची संमती घेऊन वरिष्ठांच्या सूचनेनुसार तुमचा कार्यभार योग्य त्या व्यक्तीकडे सोपवून नव्या ठिकाणी रुजू व्हावे, या प्रकारची साधारण भाषा आणि खाली सही सामान्य प्रशासन विभागाच्या अवर सचिव, अंडर सेक्रेटरी पातळीची असते. खास एक जी सरकारी भाषेची शैली त्यानुसार. अर्थातच माझ्या मनाचा एक भाग आता त्याची वाट पाहत होता की आपली IAS मधल्या कारकिर्दीची एक भक्कम पायाभरणी झाली आहे आणि आता बहुधा एका जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. मला त्याच वेळी जाणवलं होतं की तुमच्याकडे सतत नवीन शिकण्याची एक तयारी हवी, एक कला, एक शास्त्र हवं, एक मनोभावना पण तशी हवी. छान इंग्लिश शब्द आहे लर्निंग कर्व. आणि तुमची एक अधिकारी म्हणूनची वाढ, ग्रोथ, ही प्रांताधिकारी म्हणून काम करणे म्हणजे तुमच्या हाताखाली साधारण 3 आणि माझ्या हाताखाली 4 होते तालुके. आता थेट तुमची नेमणूक जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे अख्खा जिल्हा, म्हणजे महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर सिंधुदुर्ग सोडता बहुतेक सगळ्या जिल्ह्यांमध्ये तर 9 ते पार 15-16 तालुके आहेत. म्हणजे आवाका केवढा वाढायला हवा, क्षमता तुमची प्रशासन हाताळण्याची. त्यानंतर प्रांताधिकारी म्हणून तुम्ही मूलतः असता एकाच विभागात, तो महसूल. आता जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे तुमच्या हाताखाली ते सुद्धा संपूर्ण जिल्ह्याचे 22 पेक्षा जास्ती विभाग येतात.
प्रांताधिकारी म्हणून तुम्ही मुख्यतः 5 कायदे अशी यादी सांगता येईल. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, मुंबई पोलीस कायदा, हा कुळ कायदा, ग्रामपंचायत कायदा आणि कदाचित नगरपालिका कायदा. एक साधारण सांगता येईल की ही 5 मुख्य कायदे. आता तुम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होणार म्हणजे कायद्यांवरची पकड सुद्धा मग ती 25 पेक्षा जास्ती कायद्यांची होते. तुम्ही प्रांताधिकारी असता म्हणजे तुमच्या हाताखाली 3 धरा किंवा माझ्या हाताखालचे चारही तालुके धरले तरी सगळा मिळूनचा एकूण मिळून स्टाफ साधारण 150 ते 200 असतो. आता जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी व्हायचं म्हणजे एकदम 10,000, 12,000, 15,000 एवढे व्यवस्थेवरचे तुम्ही मुख्य म्हणून येऊन बसता. आणि पाचवा तितकाच महत्त्वाचा घटक म्हणजे प्रांताधिकारी म्हणून त्यावेळेला तुम्ही साधारणपणे टर्नओव्हर उलाढाल जर विचारात घेतली तर एक 10 ते 15 कोटी त्या काळातले वर्षाला याचं तुमचं आकलन, याच्यावरची पकडण एवढी उलाढाल. तिथून थेट जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी होणे म्हणजे कशी पण 100, 150, 200 कोटींची एकूण मिळून उलाढाल, एकूण बजेटचं तेवढ्या व्यवस्थापन. तेव्हा पहिल्याच पदोन्नतीनंतर आता जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी होणे म्हणजे एक शिकण्याची केवढी मोठी प्रोसेस आहे. तुमचा आवाका सतत वाढता असावा लागतो. खरं म्हणजे पुढे यथावकाश जेव्हा केव्हा माझी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नेमणूक झाली, त्याला वेळ लागला, पण जेव्हा केव्हा झाली तर मला लक्षात आहे की माझ्या प्रशासकीय पद्धतीनुसार प्रशासन समजून घेऊन सगळे विभाग, सगळी कामं, सगळं बजेट, सगळा जिल्हा आणि प्रशासनावर पटकन आपली सृजनशील पकड आली पाहिजे यासाठी अभ्यास गृहपाठ करताना मला लक्षात आहे की नुसतं जिल्हा परिषदेचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅन्युअल, की जिल्हा परिषदेचा कारभार कसा चालवायचा, असे त्याला A4 size म्हणतात, मॅगझिन नियतकालिकांचे असतात तसे, अशा आकाराचे प्रत्येकी 300-400 पानांचे 3 ठोकळे आहेत असे. आणि हा जो जिल्हा परिषदांचा आर्थिक कारभार चालवायचा तर त्याचं अकाउंट्स आणि फायनान्स मॅन्युअल, की सगळे हिशोब कसे ठेवले जातात आणि वित्त सगळा खूप मोठ्या प्रमाणावर सरकार नावाच्या व्यवस्थेकडनं पैसा येतो. तुम्ही जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विकासाच्या योजनांची अंमलबजावणी करायची असते, त्याची जी वित्ताची हाताळणी मी म्हणालो तसं 100, 150, 200 कोटी. तर मी नंतर यथावकाश जेव्हा केव्हा झालो जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी त्यावेळेला हे जिल्हा परिषदेचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅन्युअल असे 3-4 खंड, आणि जिल्हा परिषदेचं अकाउंट्स आणि फायनान्स मॅन्युअल त्याचे पण असे 3-4 खंड, हे घेऊन रात्र रात्र अनेकदा असा जागत वाचत अंडरलाईन करत नोट्स काढत बसलेलं की संपूर्ण हे प्रशासन आपल्याला समजायला पाहिजे. मनाचा एक भाग फलटणची एकूण कारकीर्द पूर्ण करताना वाट बघत होता. IAS अधिकाऱ्याच्या करिअर व्यवस्थापनाच्या सूत्रानुसार साधारणपणाने बॅचच्या बॅच, की माझी IASची 1986ची बॅच, तर पदोन्नती एका वेळी सगळ्यांना मिळते आणि मग पदस्थापना होते मुख्यतः जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. तर माझ्या बॅचचा तसा आदेश निघाला आणि मला दिसून आलं की माझे जे बाकीचे बॅचमेट्स त्यांना जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मिळाली नियुक्ती, पण अजून काय कारण काय मला आजपर्यंत कळलेलं नाही, पण माझा काय असा आदेश अजून आला नाही. त्या मधल्या काळामध्ये काहीसा आणि थोडासाच पण मनामध्ये मी थोडा अस्वस्थ होतो, भले असे एक क्षणभरासाठी. मला कायम कळलेलं आहे मुळातला कामातला आनंद ते एका कर्मयोगी वृत्तीने करायचं असतं की काम तर उत्तम करायचं, त्याच्या फळाच्या मध्ये तू गुंतून पडू नको, ते मिळायचं ते मिळणार आहे. तर माझं असं नम्र म्हणणं आहे की ते मी माझ्या IAS मधल्या कारकिर्दीसकट सर्व काळ जगत आलेलो आहे. या सर्वाचं भान असलं तरी थोडा मनाच्या कोपऱ्यातल्या एका भागात तसा हा विचार असा निसटता का विना पण येऊन जातो की अरे आपल्या बॅचमधल्या तर सगळ्यांना पदोन्नती मिळाली आणि त्यांना पदस्थापना जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सुद्धा मिळाली. इकडे आपण सुमारे 1.75 वर्ष कचकावून कामही केलं, दिवसाचे 16-16 18-18 तास, आणि आयुक्तांनी आखून दिलेल्या 40 उद्दिष्टाच्या ऐवजी महिना 100 प्रमाणे पूर्तता केल्या, गाव पातळीचं जमिनीचं दप्तर अद्ययावत केलं वगैरे वगैरे वगैरे, तरी अजून आपली काही पदोन्नतीची सूचना यायला अजून तयार नाही, असं एक असं निसटून जातं. पण त्यानंतर माझ्या पदस्थापनेचा जो आदेश आला तो मी त्याच्यानंतरच्या आजपर्यंतच्या आयुष्यात मानत आलोय की जे काही माझे सर्वश्रेष्ठ गौरव सन्मान झाले असेल त्यातला हा एक होता. कारण की राज्याचे थेट मुख्य सचिवच म्हणाले की अविनाशनी मला माझं कार्यालय सांभाळायला मुंबईत आलेलं मला पाहिजे.
म्हणजे माझं मन वाट पाहत होतं जिल्हा परिषद कोणती तरी एक जिल्हा आणि तिचा आपण मुख्य कार्यकारी अधिकारी, आणि मध्ये थोडा वेळ लागला पण आला तो आदेश की संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव स्वतःहून वैयक्तिक हँडपिक्ड म्हणतात, मला असं उचलून घेतलं की मला मुख्य सचिवांचं कार्यालय सांभाळायला अविनाश धर्माधिकारीच पाहिजे. ते सुद्धा मुख्य सचिव महाराष्ट्राचे आणि या भारताचे एक सार्वकालिक असामान्य म्हणावेत असे वरिष्ठ IAS अधिकारी द. म. सुकथनकर सर. आणि त्यांनी सूचना देऊन की अविनाशनी माझ्या कार्यालय सांभाळायला यायचंय. सुकथनकर सरांनी मी फलटणमध्ये प्रशासकीय सुधारणांचे जे काही प्रयोग करत होतो, प्रशासन गतिशील करणे, पारदर्शक करणे, लोकांना उत्तरदायी बनवणे, कार्यक्षम बनवणे आणि अर्थातच भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठीचे जाणीवपूर्वक प्रयत्न. तर माझं भाग्य आहे की सुकथनकर सरांनी ते सर्व प्रयोग जवळनं पाहिले पण होते. एकेवेळी तर ठरवून फलटण उपविभागाला राज्याचे थेट मुख्य सचिव म्हणजे IASच्या वरिष्ठतेत सुद्धा त्याचे कुठल्या कुठे असतात, पण त्यांनी ठरवून फलटण उपविभागाला भेट देऊन ते मी काय करतोय ते समजून घ्यायचा प्रयत्न केला होता. पहिल्या पदोन्नतीत काय माझं भाग्य की अख्ख्या राज्याचे मुख्य सचिव स्वतः वैयक्तिक म्हणाले की अविनाशने माझं कार्यालय सांभाळायला यायचंय. सरकारी पद्धतीमध्ये राज्याच्या मुख्य सचिवांचं कार्यालय जो सांभाळतो तोही स्वतः एक वरिष्ठ IAS अधिकारी असतो आणि सरकारी नियमानुसार त्याची जी वरिष्ठता आहे ती सरकारी शब्द आहे डेप्युटी सेक्रेटरी, उपसचिव या पातळीची असावी लागते. ती सेवेच्या 4 वर्षात ती पातळी मिळत नाही. म्हणजे माझ्याकडे ती वरिष्ठता नव्हती, तरी सुकथनकर सर म्हणाले की नाही, या पदावर अविनाशनीच कामाला यायचंय. अशा वेळी वरिष्ठांपाशी एक अधिकार असतो, ते म्हणजे त्या पदाचं मग नाव बदललं जातं फक्त. आणि मग मुख्य सचिवांना अधिकार असतो की माझ्या ह्या जागेवर मला हा हा अधिकारीच काम करताना हवा आहे. ते वापरून सुकथनकर सरांनी तिथे माझी नेमणूक केली. म्हणून त्या पदाला सरकारी भाषेतल्या उपसचिव न म्हणता त्या पदाला म्हणलं गेलं officer on special duty to chief secretary.
मुख्य सचिवांचे विशेष कार्य अधिकारी. कारण हे जे नाव आहे पदाचं, याला प्रशासकीय व्यवस्थेमध्ये एक लवचिक व्यवस्था आहे की तिकडे एक प्रशासकीय व्यवस्था आहे, त्याची शिस्त आहे, त्याच्यामध्ये वरिष्ठतेचे निकष आहेत आणि कोणत्या पदावर काम करायचं तर त्या अधिकाऱ्याच्या सेवेची किती वर्ष म्हणजेच अनुभव त्याचा किती पाहिजे याच्या आहेत ते आपल्या जागी असणं आवश्यकपणे प्रशासकीय शिस्तीसाठी. पण त्याच वेळेला जी लवचिकता पाहिजे ती संबंधित पातळीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यापाशी ते दिलेले अधिकार असतात की तुम्ही ते बाजूला ठेवून म्हणू शकता मला हा हा अधिकारी पाहिजे, आणि त्याला जर प्रशासकीय नियमांनुसारची वरिष्ठता नसेल तर मग फक्त पदाचं नाव बदललं जातं. तसं केलं गेलं. पण सुकथनकर सरांनी हा माझ्यावर प्रचंड मोठा विश्वास टाकला की अविनाश थेट मुंबईमध्ये मंत्रालयात 5व्या मजल्यावर होतं कार्यालय आणि थेट रुजू officer on special duty to chief secretary, मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी. केवढा मोठा सन्मान आहे. आणि अर्थात मला याचंही भान होतं की आयुष्यात कायमच जेव्हा एक युनिट सन्मान असतो तेव्हा त्याच्या दसपट मोठी जबाबदारी असते की आपल्यावर जर सुकथनकर सरांसारख्या ज्येष्ठ असामान्य व्यक्तींनी हा विश्वास टाकला तर त्या विश्वासाला पात्र ठरणं, तसं काम करणं हे आपलं कर्तव्य आणि आपली जबाबदारी समजते. मला होतं त्याचं भान. तर तो आदेश आला, मला आनंदच वाटला. आणि माझ्या त्यावेळच्या स्टाईलनुसार मोटरसायकल माझं आवडतं वाहन. फलटणहून सरकारी नियमानुसार तुम्हाला नव्या जागी रुजू व्हायला 7 ते 9 दिवस मिळतात. तर त्यानुसार म्हणजे काही सामान पॅक करायचं, ते इकडे मुंबईला पाठवायचं. खरं म्हणजे मुंबईमध्ये तर सरकारी घर मिळायला वेटिंग लिस्ट आहे लांबलचक. आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मला दोनदा मुंबईचं पोस्टिंग होतं आणि ते दोन्ही वेळा इतक्या महत्त्वाच्या जागेवरचं होतं की मुळे मी मुंबईत दाखल व्हायच्या आधी तो फ्लॅट ठरलेलाच होता. आणि तो officer on special duty to chief secretary असताना चर्चगेटला 10व्या मजल्यावरचा फ्लॅट, तो पण असा विलक्षण सुंदर की त्याच्या पूर्वेकडच्या गॅलरीतून मला सकाळच्या वेळी जवळजवळ असा समुद्रातून उगवून येतोय असाही सूर्य दिसायचा.
कधी जर वेळेत संध्याकाळी घरी आलोच, त्या वेळा कमी निघायच्या, पण जर आलो तर माझा आवडता पण छंद होता की पश्चिमेकडच्या मग गॅलरीत पाठीशी भारतीय शास्त्रीय संगीत, संध्याकाळचे राग, पुरिया धनश्री, श्री, हंसध्वनी हे ठेवून शांतपणे कॉफी पीत पुस्तक वाचत, पण तो पश्चिमेकडचा सूर्यास्तही पाहायचा. असा मला तो 10व्या मजल्यावरचा फ्लॅटही उत्तम मिळाला. फलटणहून नंतर मी मुंबईला जे दाखल झालो ते मोटरसायकलवरनं गेलो मुंबईला. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटू शकतं की तिथपर्यंत माझा मुंबईशी जवळजवळ काही संबंध नव्हता. प्रत्यक्ष मुंबईला जाणं तर खूप कमी होतं. फलटणमध्येच असताना जे IAS अधिकाऱ्यांची क्रिकेटची टीम, तिला खेळायला कधी कधी जे गेलो त्या निमित्ताने, पण नाहीतर तसा माझा एकूण मुंबईशी आधी संबंध थोडा कमी आला होता. आजपर्यंत माझ्या मेंदूवर अशी एक लख्ख प्रतिमा आहे की मी मोटरसायकलनी गेलो मुंबईला. इतर ठिकाणी गाडी वाहन चालवणं वेगळी गोष्ट आहे, मुंबईमध्ये चालवणं त्याहून वेगळी गोष्ट आहे. सगळं मुंबई प्रचंड गर्दीचं त्याही वेळी पार करत तिकडे मरीन ड्राईव्हचा असा समुद्र मलबार हिलच्या इथे तुम्ही पेडर रोडनी जाता आणि मग असे डावीकडे वळता. माझ्या मेंदूवर अशी लख्ख प्रतिमा आहे की मुंबईचं शब्दांच्या पलीकडे असलेलं भव्य महानगरी पण असं ते मी मोटरसायकलनी पेडर रोडनी उतरलो आणि आता डावीकडे वळायचं तसं समोर संपूर्ण मरीन ड्राईव्ह, खरं त्याचं अधिकृत नाव आहे नेताजी सुभाषचंद्र बोस पथ, गिरगाव चौपाटी लागते, समुद्र लागतो, समोर सुप्रसिद्ध मलबार हिल असतंय. तर जणू असं एक भव्य पुस्तक उघडल्यासारखं तो माझ्या मेंदूवरचा एक स्पष्ट फोटो आजपर्यंत माझ्या लक्षात आहे. कारण मंत्रालयातल्या 5व्या मजल्यावर मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी म्हणून रुजू होताना माझ्यासमोर असं संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासनाचा एक भव्य पट उघडला गेला. मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी म्हणजे राज्याच्या सर्वोच्च पातळीच्या सरकारी अधिकाऱ्याचंच कार्यालय सांभाळायचं. तिथनं जे तुम्हाला संपूर्ण राज्याच्या प्रशासनाचं दर्शन घडतं, सगळे विभाग. निघालो मनात फार होतं जिल्हा परिषद आणि तुमच्या हाताखाली 22 विभाग आणि तुम्ही 40-50 कायद्यांवर वगैरे वगैरे, इथे तर अख्खं राज्य.
आणि विविध विभागांमधनं येणाऱ्या फायली त्याचंही काळजीपूर्वक वाचन करायचं, संक्षिप्त टिप्पणी, आणि जिथे मुख्य सचिव म्हणतील तिथे ती फाईल त्यांच्यासमोर देऊन किंवा त्याविषयीचं ब्रीफिंग ते म्हणतील तर आवश्यक असेल त्यानुसारचं. मुख्य सचिवांच्या रोजच्या बैठका पण ठरलेल्या असतात, विविध खाती असो, राज्याच्या मंत्रिमंडळाची असो किंवा वरिष्ठ सचिव, तर माझं काम मुख्य सचिवांच्या मागे बसून ती सर्व मीटिंग ऐकणे, नोट्स घेणे, त्यामध्ये जे पुढचे फॉलोअपचे मुद्दे ठरतील ते टिपून घेणे. पण ते सर्व करताना अख्ख्या महाराष्ट्राच्या प्रशासनाचं दर्शन घडतं. आणि जणू सुकथनकर सरांनी मला ही शिकायची दिलेली मोठी संधी की आता तुझ्या प्रशासकीय आवाक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं सगळं प्रशासन, तर जणू त्यांनी दिलेली ही संधी कमी की काय अशी सुकथनकर सरांनी माझ्यावर आणखी एक जबाबदारी सोपवली. सरकारी भाषेत त्याला म्हणतात ॲडिशनल चार्ज. तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या पुराभिलेख विभागाचा संचालक, संपूर्ण राज्याचा. पुराभिलेखचा इंग्लिश शब्द आहे आर्काइव्स, म्हणजे अख्ख्या सरकारी यंत्रणेमध्ये ज्या सर्व फायलींचं कामकाज होतं, सगळे विभाग, सर्व फायली. आणि तुमच्या माझ्या दुर्दैवानी पण महाराष्ट्रावर जेव्हा का ब्रिटिशांचं राज्य आलं आणि त्यांच्या पद्धतीनुसार आधुनिक प्रशासनाची पायाभरणी झाली, पार तेव्हापासूनचं त्याला छान शब्द आहे ऐतिहासिक दप्तर, सगळं हिस्टॉरिकल रेकॉर्ड हे अख्ख्या राज्याचं माझ्या हाताखाली की त्याचा मी प्रमुख. आणि मग ते मुंबई, पुणे, कोल्हापूर, संभाजीनगर, नागपूर आणि विविध ठिकाणी. शिवाय प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये असतो तो रेकॉर्ड कसं ठेवायचं ह्याचा, आणि यांच्या वर्गीकरणाची एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे. ते सर्व ऐतिहासिक दप्तर जपून कसं ठेवायचं त्याची आहे. त्याचं राज्याचं मुख्यालय एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये होतं ऑफिस. आणि सुकथनकर सरांनी ती पण जबाबदारी माझ्यावर सोपवली. मला वाटतं की सरांचं बारीक लक्ष होतं आणि IAS होण्याव्यतिरिक्त अविनाशचा मूळचा मास्टर्स, MPhil आणि PhD ही सगळा मूळचा इतिहास विषय. तर सुकथनकर सरांसारख्या प्रगल्भ व्यक्तींनी ते हेरून हा संपूर्ण महाराष्ट्राच्या पुराभिलेख विभागाचा अतिरिक्त कार्यभार सुद्धा माझ्याकडे सोपवला.
मुंबईमध्ये रुजू झालो आणि शिकण्याची प्रचंड मोठी संधी ती की आता घे आणि संपूर्ण राज्य त्याचं प्रशासन हे तू समजावून घेऊन प्रशासनावरची तुझी पकड कायम कर. ही शिकण्याची संधी आणि हा विश्वास व्यक्त करण्याबद्दल मी सुकथनकर सरांचा कायम कृतज्ञ आहे. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.